आता कुकर बघत असताना हे दोन कुकर बघितले मी, कलरफुल कुकर, तर खूप युनिक आणि वेगळे वाटतात. तर यांच्याबद्दल थोडं सांगा ना.
तर हे जे बघतायत ना आपण, एक तर ब्रँडेड कंपनी आहे, ही हॉकिन्स कंपनी आहे.
हां हां
आणि हॉकिन्सवाल्यांनी काय केलं आहे की ही जी कोटिंग दिसते ना, ही सिरेमिक कोटिंग दिलेली आहे.
हां अच्छा
ही अशी डेलिकेट नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही म्हणजे क्लीन वगैरे करताना हे कोटिंग निघायचे पण चान्सेस वगैरे नाही आहेत.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्ही फक्त एवढंच आहे का कंटिन्यू हार्ड जो स्क्रबर असतो आपला, तो स्क्रबर यूज यूज नाही करायचा.
हां हम्म
याला कंटिन्यू जर तुम्ही स्पंजने क्लीन केलं तर हे कोटिंग बिलकुल निघणार नाही.
निघणार नाही.
आणि लुक वाईज दिसायला पण छान आहे. याच्यामध्ये मल्टी कलर आहे, येलो कलर आहे, रेड कलर आहे.
हां, रेड पण अवेलेबल होईल का?
हो, रेड पण अवेलेबल आहे.
हा कलर दाखवा.
हां, हा पण कलर आहे.
हम्म, खूप सुंदर आहे आणि दिसायला बघा किती रिच वाटतंय. हे सिरामिक बोलले ना सर?
हा, हे आत बाहेरून सिरेमिक कोटिंग आहे, आतमध्ये आपलं रे रेग्युलर जे ॲल्युमिनियम आहे.
अच्छा. हम्म
थ्री लिटर कुकर.
तीन लिटरचं आहे. हे बघा, हे किती लिटरपर्यंत मिळणार?
हा, तीन लिटर. हा तीन लिटरपासून तर सहा साडेसहा लिटरपर्यंत.
पर्यंत मिळणार. हे बघा असे कलरवाले.
हॅमर.
हॅलो फ्रेंड्स, भक्तीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कुकरची व्हरायटी बघतोय. म्हणजेच नॉर्मल कुकरपासून ते ॲडव्हान्स कुकरपर्यंतचे सगळ्या प्रकारचे कुकर या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. तर एक एक करून आपण बघूया. तर सर प्लीज सगळ्यात आधी आम्हाला कोणता कुकर दाखवतायत तुम्ही?
हा मॅडम, माझ्याकडे एक प्रभा कंपनीचा नवीन मॉडेल आला आहे वीज म्हणून.
हम्म
हा प्रभा कंपनीचा एक मॉडेल आला आहे माझ्याकडे.
हम्म
प्रभा कंपनीचा वीज म्हणून मॉडेल आहे.
हम्म
याच्यामध्ये खासियत असं आहे का हे ट्रिपल आहे. म्हणजे याच्यामध्ये बघताय ना, आता हे वरून जे स्टील दिसतंय ना, हे वरती स्टील आहे, खाली पूर्ण स्टील आहे.
हम्म हम्म
याच्यामध्ये जे आहे ना ॲल्युमिनियमचं शीट दिलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे कसं आहे ते न्यूट्रिशन्स वगैरे पण मिळतील, जेवण वगैरे आपलं ते जे काही बनवणार तुम्ही तर ते जळणार नाही आहे.
हां, आणि लवकर होतं याच्यामध्ये,
आणि लवकर कुकिंग फास्ट होणार, गॅस सेव्हिंग होणार, प्लस हा कमी तेलाचा पण वापर करू शकता आणि इंडक्शनवरती पण यूज होईल.
कमी तेलाचा वापर.
हा इंडक्शनवर यूज करायचा असेल, हां इंडक्शनवरती पण यूज करू शकता आणि गॅसवरती पण यूज करू शकता.
अच्छा, दोन्ही पण, गॅसवर पण इंडक्शनवर पण. ओके.
आणि हे जे हॅमरिंग केलेलं आहे ना, हे थोडंसं डिफरंट लुक दिलेलं आहे, हॅमरिंग केलेलं आहे याला कुकरला.
हां हां हां.
दुसरी गोष्ट, याच्यामध्ये safety valve, dual safety valve दिलेला आहे.
अच्छा.
फॉर एक्झाम्पल, जर हा सेफ्टी वॉल जर ब्लॉक झाला काही कारणास्तव आणि जर विसल ब्लॉक झाली तर इथनं एअर रिलीज होणार.
हां. हम्म हम्म अच्छा, म्हणजे कुकर फुटतात उडतात त्याचा धोका नाहीये.
म्हणजे याच्यामध्ये जे कुकर आजकाल आपण हा ब्लास्टिंग वगैरे होतो, कुकरचा ब्लास्ट होतो, तर तसं ह्या कंपनीमध्ये टेन्शन नाही आहे.
बरोबर. अच्छा.
शिवाय I S I mark आहे.
हम्म
आणि याच्यामध्ये वन पॉईंट फायपासून तर एट लिटरपर्यंत सर्व कुकरची साईज अवेलेबल आहे माझ्याकडे.
हां, ही किती आहे? दीड लिटर आहे का?
ही नाही, हा तीन लिटरचा आहे.
तीन लिटरचं आहे.
याच्यामध्ये जर मोठी साईज पाहिजे असेल तर मोठी साईज पण मिळेल.
अच्छा.
मोठी साईजमध्ये पण तुम्ही बघू शकता का एकदम
हो.
क्वांटिटी पण जास्त मिळेल.
हां, हा किती लिटरचा आहे?
हा पण हा पाच लिटरचा आहे.
ओके.
हा पण इंडक्शनवरती यूज करू शकता आणि हॅमरिंगवाला आहे.
हम्म हम्म आणि आता गणपती वगैरे येतात जवळ, तर घरी कसं जेवण वगैरे असतं बनवायचं, तर ते अशा वेळी ना, सणांच्या वेळी वगैरे असे कुकर भरपूर लागतात.
हां हां
अ, कारण म्हणजे गेस्ट वगैरे असतात ना, तर जेवण लवकर बनण्यासाठी.
याच्यामध्ये जर तुम्हाला हंडी शेपमध्ये पाहिजे असेल तर हंडी शेपमध्ये पण मिळेल.
याच्यामध्ये म्हणजे ह्याच्याचमध्ये का? हां, अच्छा.
सेम सेम कंपनी सेम येणार, फक्त जो शेप आहे, आता हा आपला रेग्युलर शेप आहे, याला थोडासा हंडी शेप दिलेला आहे, लुक हंडी शेप सारखा दिला आहे.
हां. हां. ओके. हम्म.
हा पण तीन लिटरची कॅपॅसिटी आहे याच्यामध्ये पण बघू शकता आतमध्ये.
हम्म, तीन लिटरचं आहे. तर ह्याच्यामध्ये पण आठ लिटरपर्यंतचा मिळणार आपल्याला?
हो मिळेल, साईज वगैरे जे पण आहे ते सर्व अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. ओके. हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आजकाल जे ॲनोडायझिंग चालतात ना, हार्ड ॲनोडाईज, तर हार्ड असे हार्ड ॲनोडाईजमध्ये पण अवेलेबल आहेत.
हां हां. हां.
याच्यामध्ये पण दीड लिटर, दोन लिटर, तीन लिटरपासून साईज अवेलेबल आहे.
अच्छा.
याला पूर्ण टोटली ॲनोडायझिंग केलेलं आहे, म्हणजे याच्यावरती तुम्ही मेटल स्पून वगैरे पण यूज करू शकता, स्क्रॅच वगैरे नाही येणार.
ते स्क्रॅच नाही होणार, निघणार नाही?
आणि हार्ड ॲनोडाईज असल्यामुळे याच्यामध्ये गॅस पण तुम्ही कमी ठेवू शकता, स्लो फ्लेममध्ये पण कुकिंग फास्ट होईल.
हम्म.
प्लस मेटल स्पून हां, आणि ऑइल पण कमी लागतं याच्यामध्ये, कमी प्रमाणात ऑइल यूज असेल तरी चालेल.
अच्छा, असं त्याचं बेनिफिट आहे. ओके. ओके. हम्म.
आणि ॲनोडायझिंगमध्ये तुम्ही स्क्रबर वगैरे पण यूज करू शकता, स्क्रॅच वगैरे नाही येणार.
त्याला काही स्क्रॅच वगैरे नाही होणार. ओके.
ह्याच्यामध्ये हंडी शेपमध्ये भेटेल, हे बघा हंडी शेपमध्ये, हंडी शेपमध्ये.
हे बघा, ह्याच्यामध्येच हंडी शेप. हम्म.
शिवाय याच्यामध्ये हा इंडक्शन बेस दिलेला आहे प्रॉपर, हे स्टीलच्या बॉडी ॲल्युमिनियमची आहे, पण याला स्टीलची प्लेट दिलेली आहे, जेणेकरून जर एखाद्या कस्टमरकडे इंडक्शन असेल तर ते इंडक्शनवरती पण यूज करू शकतात.
ह्याच्यामध्ये कसं बिर्याणी वगैरे. हम्म. हां. ओके. हम्म.
याच्यामध्ये पण वेगवेगळे साईज आहेत.
हे जे पण किती लिटरपर्यंत मिळणार आपल्याला?
याच्यामध्ये वन पॉईंट फायपासून तर साडेसहा लिटरपर्यंत हंडी शेपमध्ये मिळेल.
ओके. ओके. हे बघा, हे सेम आहे.
रेग्युलरमध्ये पण पाहिजे तरी वन पॉईंट फायपासून तर साडेसात दहा लिटरपर्यंत कुकर मिळेल.
मिळणार.
हां,
ओके. हां.
तर याचं कसं लॉक आहे, हे लॉक,
हम्म.
हे ओपन, हे लॉक.
ओपन होते. हम्म.
हा पण प्रेशर कुकरच आहे, फक्त कसं कुक अँड सर्व सारखा यूज जर करायचा असेल की बाबा बनवून याच्यामध्ये जर सर्व करायचं असेल डायनिंग टेबलवरती तर थोडासा लुक वाईज हा कुकरच आहे ना.
हां. हां. पण हा कुकर पण आहे ना? मग याला वेसल वगैरे कसे होतात?
वेसल इथनं स्टीम म्हणजे हे काय रेग्युलर दिले ना इथे सिटी, इथं व्हिडिओ बंद आहे ना.
हां. ओके. चालेल. तर आता नेक्स्ट कुकर बघतोय, तर सर याच्याबद्दल थोडं सांगा.
हा एक स्टाल कंपनीचा कुकर आहे मॅडम, ह्याचं थोडासा म्हणजे डिफरंट दिलेलं आहे असा, हे बघा ओपन होणार
हम्म. हां. हम्म.
आणि असा
बंद होणार.
बंद होणार.
हां.
हा पण याच्यामध्ये पण वेगवेगळी साईज, वेगवेगळे मॉडेल मिळतील आपल्याला स्टालचं.
हां. हां.
हा म्हणजे कुक अँड सर्व सारखा यूज करू शकता, म्हणजे याच्यामध्ये बनवून तुम्ही डायरेक्ट डायनिंग टेबलवरती जर समजा सर्व करायचं असेल तर गेस्ट वगैरे असेल तर थोडंसं युनिक दिसायला पण छान वाटतं.
हां, बरोबर. युनिक आणि दिसायला पण छान वाटेल. हम्म. शोभा आणखी वाढेल त्या डायनिंग टेबलची.
त्याच्यानंतर हा हा स्टाल कंपनीचा आहे.
हां.
त्याच्यानंतर हा विनोद कंपनीचा आहे.
अच्छा.
याच्यामध्ये पण इझी ऑपरेटिंग आहे, हे लॉकिंग वगैरे सर्व इझी दिलेलं आहे. हे बघा
ओके. हां.
पाच लिटर कॅपॅसिटी आहे.
लॉक होतो का तो पूर्ण?
हा लॉक होतो ना, हा बघा लॉक होतो पूर्ण,
हां. ओके.
हा लॉक झालेला आहे.
हां, छान आहे. तस
ह्याच्यामध्ये दुसरे आपल्याकडे ट्रिपलायची कढई पण आहे.
हां, तर सर आता एवढ्या सगळ्या कुकरची आपण व्हरायटी बघितली, तर ह्याच्यावर म्हणजे अ, कशी यांची प्राइस किंवा डिस्काउंट कसं?
हा प्राईस वगैरे मॅडम जे आहे ना, on M R P up to thirty पर्सेंटपर्यंत discount मिळेल आपल्याला. हां, ब्रँडेड कंपन्यांमध्ये.
डिस्काउंट येणार ब्रँडेड कंपन्यांवर.
हो,
म्हणजे आता हे आपण जेवढ्या बघितल्या ना स्टॉल वगैरे सगळ्या चांगल्या चांगल्या कंपन्या बघितल्या आहेत आपण कुकरच्या.
हां, सर्व टॉप मोस्ट कंपनी आहेत, म्हणजे वॉरंटी वगैरे सर्वांची, बॉडीची पाच वर्षापर्यंत वॉरंटी आहे.
म्हणजे यांची वॉरंटी असते व्यवस्थित, टिकतात व्यवस्थित. हां.
बॉडीला वगैरे काय होणार नाही, हे पूर्ण मजबूत आहे ॲल्युमिनियम.
हां, मेन तेच असतं ना, म्हणजे वस्तूमध्ये एवढे पैसे इन्व्हेस्ट करतो तर ते खराब नको व्हायला, किंवा जरी खराब झाले तरी आपल्याला वॉरंटी पाहिजे की हां, तर मग तेच मेन आहे.
खराब नको व्हायला. बॉडीची वॉरंटी मिळेल आपल्याला. हां,
तर ह्या सगळ्या कुकरवर थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे आणि आणखी तुम्हाला हवं असेल डिस्काउंट या शॉपमध्ये या, इथे नक्कीच तुम्हाला मिळणार. तुम्हाला थोडक्यात ह्यांच्या शॉपचं हे दाखवते. तर ह्यांच्याकडे ना प्रत्येक ब्रँडचे कुकर आहेत, म्हणजे आता जे काही मॉडर्न कुकर निघालेले आहेत, लॉकवाले किंवा हॅमर्ड, हनीकोम, सगळ्या प्रकारचे कुकर यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर सर साधारण किती लिटरपर्यंत जास्तीत जास्त कुकर आपल्या इथे आहे? सगळ्यात मोठा
माझ्याकडे दहा लिटरपर्यंत आहे.
दहा लिटरपर्यंतचा आहे
वन पॉईंट फायपासून तर टेन लिटरपर्यंत हो अवेलेबल आहे.
कुकर आहे अवेलेबल. तर तसंच कोणत्या कोणत्या ब्रँडचं जरा सांगाल का?
आणि ब्रँड माझ्याकडे मॅडम आहे टफवेअर आहे, त्याच्यानंतर राजेश आहे, प्रेस्टीज आहे, प्रीमियर आहे, ग्रीन शेप आहे, त्याच्यानंतर हॉकिन्स आहे.
हां. हम्म. हां हां. हे कलरफुल सर हे वाले कोण?
कलरफुल ही पण एक हार्ड अँड कशी कोटिंग आहे त्याच टाईपची कोटिंग केलेली आहे, फक्त लुकसाठी दिलेलं आहे.
अच्छा अच्छा.
हां, हे हॉकिन्समध्ये आहे. याच्यामध्ये नाही नाही कोटिंग वगैरे याला फक्त स्क्रबर यूज करायचं नाही, आपला सॉफ्ट स्पंज असेल ना त्या स्पंजनी क्लीन करायचं.
हे जातं का पण हे कलर घासल्यानंतर? हम्म. मग ह्याच्यामध्ये किती व्हरायटी मिळणार कलरमध्ये?
याच्यामध्ये वेगवेगळे तीन चार कलर आहेत, ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे, येलो कलर आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर कंप तर बटरफ्लाय ब्रँड आहे, प्रीती आहे, विनोद आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे सुमित आहे आणि प्रभा कंपनी आहे.
हम्म. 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 प्रभा कंपनी. प्रभा नवीनच इंट्रोड्यूस झाली आहे का सर?
अल्ट्रा हा पण खूप चांगली कंपनी आहे, वॉरंटी वगैरे पण चांगली आहे, पाच वर्ष वॉरंटी हो प्रभाची.
अच्छा, प्रभाची. ओके.
अल्ट्रा वगैरे पण ब्रँड मिळेल आपल्याकडे.
अच्छा.
आणि सर्व हंडी शेपमध्ये पाहिजे, इनर लीड पाहिजे, आउटर लीड पाहिजे, सर्व प्रकारचे मिळतील.
हे बघा, सगळ्या प्रकारचे कुकर. हे बघा, व्हरायटी बघा आणि यांच्याकडे ना कलेक्शन बघा कुकरचं, अमेझिंग आहे. तर या आणि यांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा.
या साईडला इथं जर कस्टमरला यायचं असेल ना तर सर्वात पहिले शिवाजी चौकामध्ये यायचं, कल्याण वेस्टला.
तर सर हम्म हम्म
शिवाजी चौकातून Atre Atre hall road famous आहे, त्या रोडनी सरळ दूध नाक्याकडे यायचं आणि एस बी आय बँकच्या समोर एस बी आय बँकच्या लाईननी थोडंसं पुढे आल्यानंतर प्रभात किचन आहे, विष्णू मंदिरच्या अपोजिटला.
हम्म ऑपोजिटला, बरोबर ना?
हां
आणि सर मेन म्हणजे भरपूर कस्टमर विचारतात की होम डिलिव्हरी आहे का?
हां होम डिलिव्हरी मॅडम इथे कल्याणमध्ये लोकल एरियामध्ये कुठं पण डिलिव्हरी मिळेल. आणि जर जास्त बल्कमध्ये सामान असेल तर आम्ही अंबरनाथ, डोंबिवली, बदलापूरपर्यंत डिलिव्हरी देऊ शकतो.
हां. हम्म. आणि जर एखादा ग्राहक असेल इच्छुक बाहेरचे, म्हणजे बॉम्बेचे वगैरे, तर मग त्यांनी कसं काय?
हां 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 त्यांनी नाही ना, त्यांना इथे कल्याणमध्ये जर कुठं असेल समजा त्यांचे नातेवाईक वगैरे किंवा ते कल्याणमध्ये जर येत असतील तर त्यांना कल्याणमध्ये कुठेही असेल तरी आम्ही कल्याण ईस्ट असो का वेस्ट असो आम्ही डिलिव्हरी करून देऊ.
हां,
तिथून त्यांना मग कलेक्ट करायचं आहे.
करून देणार ना? ठीक आहे. तर प्लीज सर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा इथला नंबर पण देतो मी. प्रभात किचनचा नंबर आहे nine double two zero five eight double zero double zero.
Double zero double zero, Prabhat kitchen.
हो हो
तर हा शॉप वेस्टला आहे, अ, बाजारपेठमध्ये, बरोबर ना?
बाजारपेठमध्ये शिवाजी शिवाजी चौकात सरळ यायचं, अत्रे हॉलच्या लाईनने एकदम सरळ येऊन विष्णू मंदिरच्या एकदम ऑपोजिटला.
हम्म हम्म तर कुठल्या दिवशी शॉप आपला बंद असतो
<clears throat> मोस्टली मंगळवारी बंद असते, पण सीझन जर असेल तर मंगळवारी पण चालू ठेवतो.
आणि टायमिंग काय आपल्या शॉपचा?
टायमिंग आहे आमचा सकाळी दहा ते नऊ.
अच्छा, नियर महिला मंडळ.
महिला मंडळ.
ओके, या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा. कपडे सुकवायच्या स्टँड पासून ते तांब्या पितळेच्या भांड्यांपासून सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर या आणि नक्की व्हिजिट करा. म्हणजे महिलांसाठी किचनमधल्या जेवढ्या काही उपयोगी वस्तू असतात ना, त्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर हे हा शॉप आहे हा.
तीन लिटर पर्यंत साईज अवेलेबल आहे. पाहिजे तर तुम्ही परत विचारा.
तीन लिटर बरोबर. हम्म. तर सर, ह्याच्यामध्ये किती लिटर पर्यंतचे कुकर अवेलेबल?
याच्यामध्ये मॅडम तीन लिटरची साईज मिळेल आणि तीन कलर मिळतील, येलो कलर, एक हा कलर आणि याच्या व्यतिरिक्त रेड कलर.
अच्छा, आणि रेड कलर.
हे बघा, हे जे दिलेत ना, हे तीन colour available, mustard yellow, tomato red आणि ॲपल ग्रीन, असे तीन कलर आहेत.
हां, ओके, तीन कलर अवेलेबल होणार.